मैंने कहा था मैं पुन्हा येईन, तो उसमें ढाई साल लग गए, लेकिन ढाई साल बाद आया तो ऐसा आया कि दोनों पार्टी तोड़कर आया.
आम्ही राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या बाबतीत स्पष्ट मी भूमिका मांडली, तुम्हाला पचत नसली तरी परत मांडली.
तर केलं.
ज्याने आमच्याशी धोका केला त्याला दंडित करणं ही कृष्णनीती आहे.
जनतेला दगा द्यायला तयार होतात राष्ट्रवादीला सोबत घेऊन.
जनतेशी दगा आम्ही केला नाही,
ज्या राष्ट्रवादीच्या विरोधात तुम्ही लढला त्या राष्ट्रवादी बरोबर जर सरकार स्थापणार असाल तर तो जनतेशी दगाच आहे ना.
आम्ही राष्ट्रवादी बरोबर गेलेलो नाही. तुमच्या मनातला प्रश्न माझ्या तोंडात टाकू नका. धोका केला त्याला दंडित केलं, ही कृष्णनीती आहे.
दोन हजार एकोणीसला पहाटेची शपथ होती, ते काय होतं मग?
तो त्या रणनीतीचा भाग होता.
मग ती शरद पवारांची राष्ट्रवादी नव्हती का?
त्या शरदचंद्र पवारांना त्या ठिकाणी धक्का देण्याचं काम होतं.
मग तेव्हा त्यांचा पक्ष तुम्ही त्यांच्यासोबत जायला तयार होतात तयार होतात
त्याही वेळेला फुटला असता तर फोडला असता, त्याही वेळेला फुटला असता तर फोडला असता.
आणि तेव्हा जमलं नाही म्हणून पहाटेचा शपथविधी बहात्तर तासामध्ये आटोपला.
त्यांना धडा शिकवायचा असता तर त्याच दिवशी शिकवला असता.
उद्धव ठाकरे को देख रहा हूं, वो कह रहे हैं मेरी पार्टी तोड़ डाली भाजपा वालों ने. शरद पवार जी भी कहते हैं मेरी पार्टी तोड़ डाली. मैं आज स्पष्टता करने आया हूं महाराष्ट्र की जनता के सामने, हमने ना शिवसेना तोड़ी है ना एनसीपी तोड़ी.
झूठ बोलो, बार बार झूठ बोलो, जो भी बोल सकते हैं सब झूठ बोलो, जहां भी बोल सकते हैं झूठ बोलो.